खऱ्या अर्थानं शिर्डीकर असण्याचा अभिमान मला या निमित्तानं होतो का जे लेकरं बिना आईबापाचे असतात त्या आयुष्यात खरंच मोठं होतात. याचं ज्वलंत उदाहरण चैतन्य आहे.
होणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा सामना जरा करावा लागेल याची पर्वा न करता जयश्रीताईंनी आई आणि वडील हे दोन्ही पण नातं भरभक्कम सांभाळून आज आपला मुलगा चैतन्य याला नेव्ही ऑफिसरमध्ये शिकवलं, त्याबद्दल त्या मातेला आई आणि वडील दोन्ही पण या नात्याने त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो.
मग त्याच्या 10 दिवसानंतर अचानक मम्मीचा फोन आला का पप्पाचं म्हणजे थोडं सिरियस तब्येत आहे, भेटायला येऊन जाय. आलो मी, पप्पा ICU मध्ये होते आणि मी थोडं बोललो का कानात पप्पाच्या, पप्पा थोडे रिॲक्ट करायचे. मग त्याच्यातच अचानक ते माझ्या समोरच सगळं, मी बसलेलो ICU मध्ये आणि ते इंडिकेटर होतं सगळं हार्टचं, ते असं लाईन यायला लागलं त्याला. मग अचानक डॉक्टर पटकन सगळे पळत पळत आले, मला बाहेर काढलं. मग ते शॉक ट्रीटमेंट ते द्यायला लागले. सगळं माझ्या डोळ्यासमोरच चालू होतं. म्हणजे एवढं असं वाटतं ना का नाही आपण लई मोठं काही केलं अचिव्हमेंट, ती खुशी होती का दुसऱ्यांना भेटती, ती मला एवढं एकदम वेगळंच वाटत होतं मला का पप्पा नाहीये, मेन त्यांच्यासाठी करतोय तेच नाहीये. तर मग पण मेन मी सगळं एवढी मेहनत केली ती पप्पाचं स्वप्न आहे, काही करणार म्हटलं पुरं करणार कसं पण. पण त्या टाइमला पप्पाच नव्हते. तर त्यानंतर मी फोटोकडे सुद्धा गेलो नाही, कारण की ते एकदम वेगळंच वाटत होतं. फोटोकडे बघितलं तर परत मग रडू येईल म्हणून मी घरात पण नव्हतं गेलो.
एक मुलगा SSRची ट्रेनिंग पूर्ण करून पास आउट होतो आणि एक नेव्ही ऑफिसर होतो. नंतर तो आपल्या गावात येतो आणि गावात आल्यानंतर त्याचं भरभरून कौतुक केलं जातं. त्याला वेगवेगळ्या ठिकाणी बोलवून त्याचे सत्कार केले जातात. गावातले नेते, गावातल्या शाळा या सगळ्या त्याचं कौतुक करण्यामध्ये बुडालेल्या असतात. गावात त्याचे फ्लेक्स लावले जातात. आता हे सगळं ऐकून तुम्हाला वाटेल की नेव्ही ऑफिसर तर दरवर्षी प्रत्येक बॅचमध्ये एक एक दीड दीड हजार जे रिक्रूट असतात ते पास आउट होतात आणि नेव्ही ऑफिसर होतात. तर मग ह्या मुलाचं एवढं कौतुक करण्यासारखं काय? एवढ्या छोट्याशा गोष्टीचं एवढं कौतुक करण्यासारखं काय? तर ज्यावेळी एखाद्या मुलाचा बाप नसतो, डोक्यावर त्याच्या वडिलांची छत्रछाया नसते, आई एकटीच असते, नातेवाईकांचा भाऊबंधांचा जास्त सपोर्ट नसतो, त्या मुलाने आपल्या वडिलांना शब्द दिलेला असतो की मला नेव्ही ऑफिसर व्हायचंय आणि तो शब्द पूर्ण करण्यासाठी त्या मुलाला स्वतःलाही किती कष्ट घ्यावे लागतात हे जेव्हा तुम्हाला कळेल त्यावेळी तुम्हाला कळेल की हे कौतुक का महत्वाचं आहे.
जय श्रीराम मित्रांनो, मी अमोल कोते पाटील आणि Bharat News मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण त्याच मुलाची गोष्ट पाहणार आहोत आणि त्याच्याच तोंडून ऐकणार आहोत की कशा पद्धतीने तो या स्थानापर्यंत पोहोचला, काय काय त्याला समस्या आल्या, कशा कशा त्याने त्या पार केल्या आणि नेमकं काय घडलं आयुष्यामध्ये. तर चला सुरू करूया. आज आपण भेटत आहोत चैतन्य संदीप कोते याला. हाच तो मुलगा आहे ज्याच्याविषयी मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं. कसा हा त्या स्थानापर्यंत पोहोचला, हे सक्सेस त्याने कसं मिळवलं, हे सगळं आज आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. चैतन्य, स्वागत आहे तुझं Bharat News.
Thank
मला सांग, काय काय तुला म्हणजे हे जे SSR जे काय म्हणतात त्याला, senior Secondary या ही गोष्ट म्हणजे जे Indian Navy आहे हे तुझ्या डोक्यात आलं कुठून, काय घडलं होतं नेमकं?
you. हां, senior secondary recruit. सर, सर्वात प्रथम असंच आम्ही मम्मी आणि पप्पा आम्ही दोघं तिघं बसलेलो. त्या टायमिंगला मी 7th 8ला असेन. तर त्या टायमिंगला सहज आम्ही बसलेलो आमच्या बाल्कनीमध्ये, तर पप्पांनी असाच विषय काढलेला का भाई तू दिवसभर मोबाईल आणि ते खेळतो, मित्रांबरोबर इकडे तिकडे जातो, तुझं करिअर विषयी तू काय विचार विचार केलाय? तर मग त्या टायमिंगला असाच क्रेज का आर्मीचे सगळं त्यांचा क्रेज चाललेला. तर मी पप्पाला तेव्हा म्हटलो की मी जाईन तर मग आर्म फोर्सेसमध्ये जाईन, कारण की डॉक्टर, इंजिनियर हे सगळेजण करतात, मी काहीतरी डिफरंट करणार आहे आणि आमच्या फॅमिलीमध्ये पण कोणी नाहीये ह्या क्षेत्रामध्ये, तर मी काहीतरी डिफरंट करणार आहे. तर मग त्या टायमिंगला पप्पा म्हटलेले, बघ हे काही सोपं नाहीये, तू आर्मीचं आता जस्ट बोलून गेला का तू आर्मीचं करणार आहे, तू करावंच लागेल तुला, तू हे बोललाय ना तर करूनच दाखवायचं. तर मग त्या टायमिंगला पप्पा म्हटलेले, मग 7th 8 पासूनच म्हणजे असं लहानपणापासूनच करायचं, तर मग आर्म फोर्सेसमध्ये जायचं. दुसरं मी ऑप्शन पण ठेवलं नव्हतं की मी दुसरी काही जॉब करेन, कॅपेबिलिटी होती दुसऱ्या पण खूप काही गोष्टी करायची.
पण पूर्णपणे डोक्यात फिट झालं होतं की आता आर्मी किंवा Arm forces.
हा, फिट फक्त आर्म फोर्सेसमध्ये. Arm फोर्सेसमध्ये हा. आणि नेव्हीची लाईफ पण ती पॉश लाईफ आहे आणि त्याचं रिस्पेक्ट प्लस डिसिप्लिन, नेव्हीचं डिसिप्लिन तर सगळ्या आर्म फोर्सेसमध्ये आहे, पण नेव्हीचं ते एक स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आहे ना, ते बाकी आर्म फोर्सेसपेक्षा खूप छान आहे आणि त्याची ती व्हाईट कॉलर वर्दी ती जास्त अट्रॅक्ट करते सगळ्यांना.
ते SSR तू जॉईन कधी केलं, म्हणजे कोणत्या वर्षी नेमकं?
मी आता 12th pass झालेलो, कारण की 12th basis 10th +2 बेसिसवर आपल्याला पेपर देता येतो. तर मग त्यानंतर माझा 12thचा रिझल्ट आलेला, त्यानंतर मी लगेच एप्रिल मेला फॉर्म सुटलेले त्याचे.
वर्ष कोणतं?
2024.
हा,
ही बेसिक ट्रेनिंग 4 महिन्याची असते.
बेसिक टाइम.
त्यानंतर आपल्याला हॉलिडे भेटतो 15 डेजचा. मग शिप ट्रेनिंग असते. मग शिप ट्रेनिंग नंतर आपल्याला एक म्हणजे त्या ट्रेनिंगमध्येच आपल्याला एक ब्रांच अलॉट होती. त्या ब्रांचनुसार आपले वेगवेगळे इंडियामध्ये सेंटर्स आहे, तर त्या सेंटर्समध्ये आपली 4th मंथची प्रोफेशनल ट्रेनिंग असते. मग त्यानंतर 6 महिन्याची संत्री ड्युटी, मग त्यानंतर पोस्टिंग, आपली फायनल पोस्टिंग असते.
आता ह्या सगळ्या गोष्टी घडत होत्या त्यावेळी तुझे जे वडील आहे ते कायम आजारी असायचे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग वडील कधी गेले?
मी 11thला होतो. त्यानंतर 2-3 महिने मग हॉस्टेलला होतो. मग मला असंच एकदा पप्पा त्याच्या 10-15 दिवस आधी मला भेटायला आलेले कॉलेजला. फर्स्ट टाइम आलेले. त्यांनी ना कॉलेज बघितलं होतं, ना ॲडमिशनच्या प्रोसेसला आलते, ना मला सोडवायला आलते. ते असं ते मम्मी चालती, पण त्या टायमिंगला मग फर्स्ट टाइम मला भेटायला आलते पप्पा 10-15 दिवस आधी जायच्या. मग ते 10-15 दिवस मला पप्पा तेव्हा पण आहे ना हॉस्पिटलला जात होते कोपरगावला. तर मग रस्त्यात येता येता मला भेटायला आलेले. तर हां, आत्मा मालिकला.
आत्मा मालिक.
तर मग त्या टायमिंगला मला सांगितलं नव्हतं का पप्पांनी की आम्ही हॉस्पिटलला चाललोय. पण मग रात्री मी मम्मीला कॉल केलेला, का बरं आलते तुम्ही असं अचानक का बरं भेटायला आले? तर मग मम्मी म्हटलेली की आम्ही हॉस्पिटलला गेलतो. मग मी विचारलेलं काय झालं? मग म्हणे काही नाही, नॉर्मल आहे, पायाला लागलेलं आहे पप्पाच्या. ते ते हे हे करायला आलतो, चेकअप करायला आलतो. मग त्याच्या 10 दिवसानंतर अचानक मम्मीचा फोन आला का पप्पाचं म्हणजे थोडं सीरियस तब्येत आहे, भेटायला येऊन जाय. आणि आमचं आर्मी कॅम्पसमुळे सुट्टी पण नव्हते देत. ते म्हणे तुला फक्त 2 तासाची लीव्ह देतो. म्हणजे खूप खूप रिक्वेस्ट केली तेव्हा मला म्हटलेले का ते पप्पा आजारी, तुला काय लीव्हची गरज आहे, कधी पण भेटता येईल, जवळ घर आहे तुझं. पण म्हटलं सर काही करून प्लीज 2 तासाची लीव्ह द्या. तर मी 2 तासाच्या लीव्हसाठी आलतो फक्त. आणि त्या टायमिंगला आलो मी, पप्पा ICU मध्ये होते. तर मग पप्पाला भेटलो तिथं, म्हणजे बोलायचे पण सुद्धीत नव्हते. तर मग तिथं बसलो पप्पापाशी. मग तेच पप्पा ICU मध्ये होते आणि मी थोडं बोललो का कानात पप्पाच्या, पप्पा थोडे रिॲक्ट करायचे. तर मग त्याच्यातच अचानक ते माझ्या समोरच सगळं, का मी बसलेलो ICU मध्ये आणि ते इंडिकेटर होतं सगळं हार्टचं, ते असं लाईन यायला लागलं त्याला. मग अचानक डॉक्टर पटकन सगळे पळत पळत आले, मला बाहेर काढलं. मग ते शॉक ट्रीटमेंट आणि ते द्यायला लागले. सगळं माझ्या डोळ्यासमोरच चालू होतं. आणि मग त्या टायमिंगला मला असं थोडंसं मनातूनच वेगळं वाटत होतं, काय झालंय काय. त्या टायमिंगला एकदम हायपर होऊन गेलेलो मी. आणि डॉक्टर माझ्याकडे आले, जाय म्हणे पटकन गोळ्या घेऊन ये. तर मी तिथून अर्धा किलोमीटर लांब ते आपलं मेडिकल, श्री मेडिकल, तिथं गेलो पळत पळत एकदम स्पीडमध्ये. तिथून सगळ्या औषधं ते घेऊन आलो. वरती थर्ड फ्लोअरला होता ICU. तिथं पळत पळत बिना म्हणजे पळत गेलो एकदम स्पीडमध्ये सगळं. परत परत ते मला म्हणे का दुसऱ्या गोळ्या आण. परत रिटर्न गेलो. पण त्या टायमिंगला असं एकदम घाबरलो आणि पुरा हायपर झालो, पुरा थरकाप होता अंगाचा. त्यानंतर मग थोड्या वेळाने डॉक्टर आले, सांगितलं फादर एक्सपायर झाले.
दिवशी हा घरी आला ट्रेनिंग कंप्लीट करून, त्यावेळेस आम्ही बघितलं त्याने तुम्हाला येऊन सॅल्यूट केलं, तुम्हाला रडू कोसळलं. नंतर त्याने आजीला सॅल्यूट केलं आणि नंतर त्याने त्याच्या काकूला पण सॅल्यूट केलं. त्याच्यामध्ये वडील राहून गेले.
हो, तो मान त्यांचा होता. तो मान त्यांचा होता.
असते तर काय झालं असतं? काय वाटतं तुला? काय कसं एक्सप्रेस केलं असतं तू? त्यांचं स्वप्न तू पूर्ण करून आला होता.
त्या टायमिंगला म्हणजे पप्पाकडे बघून मला आहे ना एवढं प्राऊड झालं असतं स्वतःवर. मी आता घरी आलो, पासिंग आउट झाली, मला असं एवढं काही चांगलं म्हणजे एवढं असं वाटतं ना का नाही आपण लई मोठं काही केलं अचिव्हमेंट, ती खुशी होती का दुसऱ्यांना भेटती, ती मला एवढं ना एकदम वेगळंच वाटत होतं मला का पप्पा नाहीये, मेन त्यांच्यासाठी करतोय तेच नाहीये.
नाही.
तर मम्मीचे एफर्ट्स होते, ते मम्मीसाठी एकदम खुशीचं दिन होतं, कारण की मम्मीचं ते स्वप्न होतं ते माझ्याद्वारे पुरं झालं. पण मेन मी सगळं एवढी मेहनत केली ती पप्पाचं स्वप्न आहे, काही करणार म्हटलं पुरं करणार कसं पण. पण त्या टाइमला पप्पाच नव्हते. तर त्यानंतर मी फोटोकडे सुद्धा गेलो नाही, कारण की ते एकदम वेगळंच वाटत होतं. फोटोकडे बघितलं तर परत मग रडू येईल म्हणून मी घरात पण नव्हतं गेलो.
त्याच्यानंतर काय केलं मग तू? अजूनही फोटो पाहिला?
गेला 2-1 तासाने आतमध्ये.
नाही म्हणजे असं 2 तासांनी गेलो.
2-1 तासाने.
काय केलं फोटो समोर जाऊन?
काहीच नाही, फक्त हात जोडले आणि जस्ट मनातल्या मनात म्हटलो की झालंय म्हटलं स्वप्न पुरं.
स्वप्न पूर्ण केलं मी त्यांचं.
म्हटलं करून, म्हणजे मनातल्या मनातच म्हटलं की करून दाखवलं म्हटलं पप्पा, फक्त तुम्ही पाहिजे नव्हते.
ज्यावेळी हा ट्रेनिंग कम्प्लीट करत होता, तुम्हाला पैशाची गरज भासत असेल आणि त्यासाठी तुम्हाला काय काय प्रयत्न करावे लागले?
हां.
तुम्ही सांगितलं मेस चालू केली, आणखी काही तुम्ही कर्ज काढलं असेल, सोनं वगैरे गहाण ठेवलं असेल.
हो.
आता ह्या सगळ्या परिस्थितीत वहिनी तुम्ही कसं ऍडजस्ट केलं?
ॲडजस्ट म्हणजे त्यांचं स्वप्न होतं मुलांचं, जे आपण नाही करू शकत ते मुलं तरी करू शकणार असं. तर त्यांना एक होतं, एक कॉन्फिडन्स होता का मी जरी नसलो तरी ही मुलांचं सगळं करू शकते, हे त्यांना माहीत होतं पहिल्यापासून. आणि तो ते बोलला, पप्पा स्वप्न आहे मला पुरं ते करायचंच. मी म्हटलं चालेल. आणि ते गेल्यानंतर मग मुलांनी म्हटलं आता आपण काय करायचं? मग तेव्हा मी दोघांना सांगितलं मी आहे हो असं, मी आहे, मी सगळं सांभाळून घेईल, तुम्ही नका टेन्शन घेऊ. त्याच्यानंतर मी 3 महिन्यानंतर थोडंसं स्वतःचं वैयक्तिक काहीतरी काम वगैरे करायला लागले. ते नाही बोलत होते, होतंय ऍडजस्ट, पण फी वगैरे आणि जबाबदारी म्हणजे ती अचानकच आली म्हटल्यावर सगळ्या सामोरी तर सगळेच जात्या. त्यानुसार मी पण गेले, म्हटलं चला आता काही गोष्टी धरून बसण्यात काही हे नाहीये आणि मुलांचं भवितव्य मेन आहे. आणि मेन सगळं याच्याकडे जादा लक्ष दिलं का माहितीये का, जे दुःखाचे दिवस असते त्याला सुखाचे पण दिवस जोडलेले असतात. तर त्याच्यानंतर मग एक 2-3-4 महिन्यात मग डिप्रेशन मध्ये होते. तो पण घरी यायचा, वाटायचं कुठेतरी चला बुवा आपण मुलांसाठी करणं हे आपल्या गरजेचं आहे. कुठे मग शांत बसल्यानंतर कळतं अरे याची फी भरायची आहे, कुठे मग लहानाची फी भरायची आहे. आणि वेळ अशी असते का कोणी कोणाला गरज म्हणजे मदत करत नाही त्यावेळेस. नातेवाईक असो अगर कोणी घरची असो. मग तेव्हा ती कळाली की ही जबाबदारी माझी, ती मला पूर्ण पार पाडावंच लागणार आहे. मग मी पण त्याला विचारलं, मुलं वगैरे भरपूर सोडून जायचे, त्रास, मुलं कशी लाडके असायचे. तो सांगायचा हे मित्र गेले मम्मी, ते मित्र गेले.
हं.
तर मग एकदा त्याला विचारलं मी, तुला काय वाटतं, तुला वाटतं का घरी यावं असं? तर तो बोलला नाही माझ्याकडे पर्याय नाही मम्मी, मला ते पूर्ण करावंच लागणार आहे.
हं.
आणि तो बोलला जबाबदारी अशी आहे का तुझी जबाबदारी आणि लहान्या भावाची पण जबाबदारी माझ्यावरच आहे. तेव्हा मला असं काहीतरी वाटलं, आता हे संघर्ष त्याचा पण आहे ना आपला पण आहे. तर मग काम कोणचं जरी असलं छोटं किंवा मोठं, पण त्यांचं म्हणणं होतं तू घराच्या बाहेर कधी पडू नको, काय करायचं तुला घरातून काम करतो असं.
हं.
तर मी ठरवलं जे होईल ते ऍडजस्ट मी करेल, घरातूनच का होईना जे काम असेल जे. तर मी मेस वगैरे चालू केली, डबे केले. तर लहान मुलांनी मग तो बोलला बा मी सगळं कॉलेजच्या नुसार मी ऍडजस्ट करील, तू फक्त करून ठेवायचं.
हं.
कॉन्टॅक्ट वगैरे सगळं ते त्यांनीच केलं. आणि 2-3 महिन्यानंतर मी जशी होईल तशी फी मी त्याची भरायची तिथे, जेवढी ऍडजस्ट होईल तेवढी 2-3 महिन्यात.
म्हणजे त्याच्या लहान्या भावाने आणि तुम्ही मिळून याला आतापर्यंत ह्या लेवलपर्यंत तुम्ही पोहोचवलेलं आहे.
आम्ही दोघांनी मिळून. हो. हो.
काय काय म्हणजे काय मनात यायचं? वडील नाहीये, आता आपण एकटं कसं करणार, ही एवढी मोठी ट्रेनिंग आहे, खूप मोठं स्वप्न होतं.
हो.
काय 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 विचार यायचे तुमच्या मनात?
स्वप्न, हो. असं म्हणजे एक विषय असा होता, जेव्हा मी तिच्या कॉलेजला 2-3 महिन्यानंतर फी भरायला जायची ना, तर सगळे सर वगैरे असे एकदम आज आदराने माझ्याकडे बघायचे. कारण की त्याच्या पप्पांचं असं 2 महिन्यातच तो झालेलं होतं. त्याच्यामुळे सगळे त्याला सांगायचे, बघ तुझी मम्मी आली बघ फी भरायला.
हं.
पण मग त्याला पण प्रत्येक गोष्टी त्याला सांगत राहायचे, की मम्मी येते बुवा, आम्ही कधी मम्मीला म्हणत नाही फी भरा, पण मम्मी ती वेळच्या वेळेला फी भरायला येते. आणि मग मला असं काहीतरी वाटतं, आज मी हे जे करते जिथे हे होणार होणार. माणसाचं कसं असतं माहितीये का, कोणाच्या माणसाची साथ जर नसली ना तर देवाची नक्कीच असते, हे मी आजबवले.
हं.
तर असं वाटलं मला का आहे बा देवाची साथ. आणि मी कोणाकडे मदत तर नाही मागितली, पण मग असं वाटलं ही आपली लढाई ही आपणच लढायची.
हं.
तर आणि मुलं जशी माझे कशी माहिती का, परिस्थितीला जाणून होते ते पहिल्यापासून.
हं.
आपण एक मी त्यांना कायम सांगायचे, आपण एक शेतकरी आहे. तर काही गोष्टी करायच्या म्हटल्या ना, आपली जी जी गोष्ट आहे महत्वाची, आपण कोण आहे हे सांभाळून प्रत्येक गोष्ट पुढे करायची. ते मी दोघांना लहानपणापासून ते सांगत आले त्यांना आणि ते संस्कार देत आले. एक विषय असा असतो, आपले ग्रंथ असतात घरामध्ये, तर त्याचे पप्पा गेल्यानंतर आमच्या घरात फक्त साईबाबांचा ग्रंथ सोडून कोणचाच नव्हता.
हं.
तर एकदा तो कुठे मॅडम कुठेतरी गेला, त्यांनी भगवद्गीता आणली. तर मला भगवद्गीता म्हणजे तिचं काही हे माहित नव्हतं. तो त्याला म्हटलं अरे कशाला आणली? तो बोलला मम्मी इंग्लिशमधून तुला वाचता येणार नाही, पण ते राहू दे, तो पाहिजे तेव्हा भगवद्गीता. तेव्हा मला असं वेगळं वाटलं.
हं.
त्याला विचारलं मी, तो बोलला मम्मी भगवद्गीता आपण जसं वाचू का तसंच आपण घडतो, ती तशीच आपल्याला कळते.
हं.
मग त्याला मी विचारलं तुला भरपूर ज्ञान वगैरे आलंय बुवा, असं काही गोष्टी कळतात तुला आता बाहेरच्या देवधर्माच्या वगैरे. आणि त्याच्यानंतर तिने आपले स्वामी विवेकानंद ते पुस्तक ऑनलाईन मागवायचा. मी बोलले, "अरे कशाला?" की मम्मी यांनी पण ज्ञान भेटतं. भगवद्गीता ही शिकवती, त्याच्यातून आपण काय आहोत आणि काय करायला पाहिजे आणि काय घडलंय जीवनाचं, हो, ते भगवद्गीतामध्ये आहे.
जीवनाचं संपूर्ण सार त्याच्यामध्ये, जे काही घडणार आहे, जे काही घडून गेलंय ते सगळं त्याच्यामधून आपल्याला ज्ञान.
घडून गेलं. हो. तर मला असं वेगळं वाटलं. त्याला भरपूर म्हणजे देवाचं पण भरपूर कळायला लागलंय. ते भगवद्गीतामध्ये काय घडलंय, कशाने घडलंय, ते त्याला ते कळल्याच्यातच मला असं वाटलं की चला आता कुठेतरी आपली वाटचाल चांगली झाली. आणि डॉक्टर अब्दुल कलाम यांची पण पुस्तकं तो मागवायचा, ते पण वाचायचा. तर आणि विवेकानंद स्वामींचे त्यांचं पण म्हणजे जे पुस्तकं मी त्यांचे नाव पण नाही कधी ऐकले, तर तो वाचायचा आणि घरात आज भरपूर आणून ठेवले. आणि त्याच्यानुसार तो मम्मींनी हे केलं, विवेक स्वामींनी हे शिकवलं, त्यांना इतकं ज्ञान घेतलं, तितकं बाहेर देशात. तर मला असं चला ज्ञान तर भरपूर आलं, आता मला शिकवायची गरज नाही.
आम्ही लहानपणापासून ऐकत आलो, शाळेमध्ये शिक्षक सांगतात की वाचनाची आवड पाहिजे, वाचन हा जो छंद आहे तो जोपासायला पाहिजे.
हो.
आम्ही आजपर्यंत कधी त्या फंदात पडलो नाही. शाळेची पुस्तकं सोडून आम्ही दुसरं काही वाचलं नाही.
नाही. नाही, बरोबर.
जे काही ज्ञान आम्ही गोळा केलं ते व्हिडिओ पाहून, पिक्चर पाहून किंवा दुसरं काही, पण पुस्तकांना कधी आम्ही हात नाही लावला. लहानपणी वाचले असेल तर कॉमिक्स वाचले आम्ही, पण बाकी काही वाचलं नाही. आणि पुस्तकं वाचणं हे एक आदर्श व्यक्तीचं लक्षण असतं. असा एक आदर्श पुत्र तुम्ही घडवला आणि त्याचे वडील बरोबर नाही. वडील असते तर?
त्यांना म्हणजे खूप अभिमान वाटला असता. म्हणजे कोण ना इतका ना इतका आनंद त्यांना झाला असता. कारण की आज आईपेक्षा वडिलांना एक कॉलर उंच होती आणि मान सन्मान तो मुलांपासून भेटतो, म्हणजे ते आनंद वेगळाच असतो, तो वेगळाच असतो आणि त्यांना खूपच आनंद झाला असता. आणि त्यांचे एक विचार खूप होते का ह्यो काहीतरी घडणार असं ते पहिल्यापासून. आणि तो एकदा मध्ये आला होता ना, ते आजारी होते तेव्हा, ते तिचे ड्रेस वगैरे दिलेले होते त्याला. तर ते एकदा असे बोलले, मला असं वाटतं का तू आर्मीतच गेलाय, ड्रेसमध्ये फोटो बघितले ना, आता तू झालाय सिलेक्शनच झालाय, असं ते 2-3 वेळेस मला बोलले. अहो म्हणलं तू खूप खूप पुढच्या पुढे जाणार आहे बुवा, शिक्षण भरपूर बाकी आहे, 11वी आणि 12वी म्हणजे हे काहीच नाही. आणि आजकालची मुलं वगैरे आणि त्यांचं वागणं, विचार, हे सगळ्या गोष्टीपेक्षा त्याचे सगळ्यांपेक्षा अलग होते. ते मी प्रत्येक गोष्टीत बघायचे आणि त्याला असं नव्हतं वाटत का आपल्या मम्मीला इंग्लिश येत नाही. तर जेव्हा येताना मम्मी मला हे इंग्लिशमधून शिकवलं, ते शिकवलं, तो छान वाचून दाखवायचा. तर त्याच्यात मला काही कळत नव्हतं, पण त्याला असं वाटत चला आपल्या मम्मीला वाटतंय का आपण काहीतरी छान वाचतोय, एखादी हिस्ट्री सांगतोय बुवा. आणि त्याला प्रत्येक गोष्टी त्यांचे आदर्श कोणी घडून गेले, आपल्या शिवाजी महाराज झाले, त्यांच्याबद्दल खूप आदर आहे त्याला सगळ्या गोष्टीत. आणि प्रत्येक गोष्टीत त्याचा जो आदर्श व्यक्ती त्याच्याकडे जादा फोकस करतो तो. बुक असो किंवा व्यक्ती असो, त्या गोष्टी जादा विचार करून सगळ्या गोष्टी तो हे करतो.
आता ती जी तुमची पास आउट झाल्यानंतर काय तुम्हाला पदवी दिली जाते, काय दिलं जातं, ती काय सेरेमनी होती, त्याला काय म्हणतात?
आता हे माझी 4th मंथची बेसिक ट्रेनिंग कंप्लीट झाली. त्यानंतर आमचं 8 ऑगस्टला हे होतं, पासिंग आउट सेरेमनी होती 8 ऑगस्टला. मग त्या टायमिंगला आमचे ऑल टुगेदर 2000 ट्रेनीजमधून फक्त म्हणजे एकदम मोजक्याच जणांची पॅरेंट्स बोलवायची, म्हणजे 400चंच लिमिट होतं टोटल.
आता त्याची पासिंग आउट सेरेमनीसाठी 400च मुलांचे पॅरेंट्स बोलवले.
पॅरेंट्स हो.
आता तुम्ही पण ते अटेंड केलं.
हो.
कोण म्हणजे आणखी कोण होतं तुमच्याबरोबर?
नाही, मी आणि माझा मुलगा होता.
म्हणजे सगळ्यांचे पॅरेंट्स, आई वडील सगळे होते आणि तुम्ही तुमच्या लहान मुलाबरोबर एकट्याच.
हो.
ही सगळी सेरेमनी चालू असताना ते तुम्ही तुमच्या डोळ्याने बघत होता. तुम्हाला काय वाटत होतं की आता याचे वडील इथं असते, त्यांनी बघितलं असतं, काय भावना तुमच्या मनात चालू होत्या त्यावेळेस?
नाही, ते तर वाटत म्हणजे असं मनात तर वाटतच होतं, ते तर पाहिजे होते. कारण की तो दिवसच असा होता का खूप बघण्याजोगा आणि आयुष्यात कधीतरी एकच दिवस असा कधीतरी उगतो का तो आपल्यासाठी सगळ्यात खास असतो. आणि तो दिवस होता आणि ते त्या दिवशी पाहिजे होते. म्हणजे त्यांना सगळ्यांनी मिस पण केलं, मी केलं, लहान मुलांनी केलं.
त्यांचंच स्वप्न त्या दिवशी पूर्ण होत होतं आणि
पूर्ण होतं आणि त्याच दिवशी त्यांना
म्हणजे एक्सपायर होऊन 2-3 वर्ष लागले.
ती डेट होती त्यांची 3 वर्ष कंप्लीट
म्हणजे 8 ऑगस्टलाच पप्पा एक्सपायर झालेले आणि त्याच दिवशी माझी POP होती, पासिंग आउट सेरेमनी.
म्हणजे त्यांची डेथ अॅनिव्हर्सरी.
आणि टायमिंग पण तोच होता.
तोच आता.
टायमिंग पण 7:30चाच होता त्याचा पण, शपथविधीचा पण आणि त्यांचा पण तोच टायमिंग होता. तर त्यांना म्हणजे मी सगळ्यांनी केलं, त्यांनी पण खूप केलं आणि तो दिवस एक काही दिवसापूर्वी 3 वर्षापूर्वी दुःखाचा पण इतका होता आणि त्या दिवशी परेडच्या दिवशी सुखाचा पण तो तितकाच आनंदाचा होता. त्यांना म्हणजे मीच तर दिवसभर सगळ्यांनीच केलं. त्याला मी नाही म्हणत होते, मी नाही येऊ शकणार बुवा असं. पण चला बुवा कुठेतरी एक आनंदाचा दिवस होता, तो तर आपण परत रिटर्न येणार नाही. आणि ते इतकं छान बघण्याजोगं होतं. पण मग ते नव्हते त्या दिवशी. ते पाहिजे होते.
आणि आता ते जे सगळं कर्ज वगैरे तुमच्यावर झालंय, आता त्याचं म्हणजे ते अजून फेडलंय की नाही फेडलंय?
हां. त्याचं एक स्वप्न होतं बुवा, त्याला कायम एक खंत असायची. आपल्या आईने इतकं केलं, सोनं झालं, सगळ्या गोष्टी, तिची मेहनत झाली. ती गोष्ट त्यांनी समोर रोज ठेवून त्यांनी प्रत्येक गोष्ट केली. रनिंग असो, अभ्यास असो, सगळं जे असेल ते फिजिकल सगळं त्यांनी ती गोष्ट आपल्या मम्मीने एवढं केलंय आपल्यासाठी. आता तो त्या पहिला पगार पडला तेव्हाच त्याने मला कॉल केला. मम्मी तुझं जे जे सोनं तू ठेवलंय किंवा माझ्यासाठी जे जे केलंय ते सगळं मी तुझं परत करणार आहे. पहिले तो शब्द बोलला. म्हटलं मला काहीच नको. त्याला बोलले ते झालं ते सगळं तुमच्यासाठीच आहे, तुझ्यासाठीच आहे. पण मग तो बोलला मला सगळं तुझं परत करायचंय. अजून याच्या उपर एखाद्या आईला काय पाहिजे? ते गेलं त्याचं दुःख बिलकुल नाहीये. पण मग आज तो बोलला त्याचं सुख इतकं मोठं आहे का ते गेलं त्याच्यावर ते दुःख काहीच नाहीये. पण सुख इतकं मोठं आहे.
आता लहान मुलगा काय करतोय?
तो आता 12वी करतोय, सायन्स मधून 12वी.
म्हणजे ज्या वेळेची ट्रेनिंग चालू होती तेव्हा 10वी 11वीचं वर्ष त्याचं चालू होतं. म्हणजे तू आत्मा मालिकला जॉईन झाला
हम्म.
तेव्हा तो 2रीला
हा, पण तेव्हा तो 8th 9thला होता.
तेव्हापासून तो हम्म.
हम्म.
आणि त्यावेळेस वडील पण आजारी असायचे, पैशाचे प्रॉब्लेम तेव्हापासूनच सुरू झाले असतील तुम्हाला थोडे.
हो, भरपूर प्रॉब्लेम होते. त्यांचा हॉस्पिटलचा रोजचा खर्च, आपल्या घरातल्या सगळ्या छोटा-मोठे खर्च वगैरे.
हम्म. हम्म.
कारण की मेन कमवणारं कोणीच नव्हतं. तेच घरात असायचे, त्यांचाच खर्च रोजचा 3,000 ते 4,000 रोजचा खर्च त्यांचाच असायचा.
हम्म.
ते परिस्थितीनुसार जी जी गोष्ट आपण जे होतो म्हणतो कर्ज, तर हे अशा काही गोष्टींनीच येतं. हॉस्पिटल झालं, शिक्षण झालं, ह्या गोष्टींनीच प्रत्येकावर कर्ज होतं.
हम्म.
ते तर ऑलरेडी त्याच्या शिक्षणाच्या आधीपासूनच ती गोष्ट होती. तर प्रत्येक गोष्टीला सामोरे गेले होते मी. प्रत्येक गोष्टीला सामोरे गेले होते. लॉकडाऊनपासून शेती करणं, भाजीपाला करणं, ते विकणं आवडीने आणि दोघांची मला साथ असायची.
हम्म.
पप्पांना काम तर सांगू शकत नव्हते, पण साथ ती अशी असायची.
हम्म.
ते होतं मला वाटतं 10वीला होता. तर मी शेती करायचं ठरवलं.
हम्म.
तर थोडाफार हातभार लागेल म्हणून. तर शेती करायची. एकदा असा खूप पाऊस आला, तर सोयाबीनीचं पीक होतं.
हम्म.
तर 20 एक गोण्या अशा अशा पडलेल्या होत्या. तर तो दिवस असा होता की त्या गोण्या पाऊस येणार आणि ते 4 महिन्याचं पीक असं शेतात पडलेलं आणि ते उचलणार कोण? मी उचलू शकत नव्हते. आणि त्याच्यानंतर लहान, आता खूपच लहान होता.
हम्म.
तो 8वीला वगैरे असेल तेव्हा 10वीला होता. तर तेव्हा त्यांनी सांगितलं, मम्मी फक्त तू ह्या गोण्या भर आणि ते पॅक कर, मी उचलतो. त्या गोण्या कमीत 10 मिनिटाच्या अंतरावर तेवढ्या गोण्या सगळ्या तिने अर्ध्या तासात सगळ्या गोण्या 20 गोण्या त्यांनी एकट्याने वाहिल्या.
हम्म.
20 गोण्या. त्यांनी तेव्हा 10वीला होता.
हा त्यावेळेस 10वीला होता.
आणि त्यांनी साधं एक छोटी अशी काही म्हणजे असा हंडा वगैरे काही छोटंसं काहीच उचललेलं नव्हतं.
10 मिनिटाच्या अंतर.
10 मिनिटाच्या अंतरावर होतं. तर 20 गोण्या त्यांनी अर्ध्या तासात आणून टाकल्या होत्या. तर तेव्हा असं वाटलं, चला आपण जी मेहनत करतो तर मुलं पण मेहनती आहे आपले. मग त्याच्यामुळे मला
म्हणजे लहानपणापासूनच त्याला प्रत्येक गोष्टीची जिद्द आहे. काही करायचं म्हटलं तर ते करायचं.
जिद्द आहे. हो, ती करायची. हां.
हम्म.
वय पण त्याचं असं बसत नव्हतं, तो का ते खेळायचं जे वय होतं त्यांचं, तर माझ्या बरोबरीने सगळे काम, दोघं पण काम करायचे.
हम्म.
आणि मी काही शिकले नाही, पण माझी मुलं त्यांना असं वाटतं की आपली मम्मी खूप शिकलेली आहे. कारण की ती प्रत्येक गोष्ट सामोरे जाते.
हम्म.
हे त्यांच्या पुढं एक त्यांचा एक इतिहास होता. त्यांच्या आईचंच म्हणजे माझाच इतिहास त्यांनी प्रत्येक गोष्ट ठेवला.
तर तुम्हाला शाळेचं नॉलेज नव्हतं, पण जीवनाचं सगळं नॉलेज.
जीवनाचं नॉलेज होतं. आणि शेतकऱ्यांचं कसं असतं, कष्ट करून सगळ्या गोष्टी करणं, शिक्षण झालं, सगळं झालं. आणि शेतकरी कुटुंबात वाढल्यामुळं कष्ट करणं म्हणजे एक आवड होती आणि एक परिस्थिती म्हणजे शेतकरी जाणू शकता. ती मला पहिल्यापासून म्हणजे एक जाणीव होती त्या गोष्टीची.
पण जाऊ द्या, आता आता कष्टाचे दिवस तुमचे संपलेले, आता सोन्याचे दिवस चालू झालेले.
हो. हो.
यांनी त्याच्या जिद्दीवर भरपूर काही करून दाखवलं आणि आता इथून पुढे सुद्धा तो त्याचं, कारण त्याची जी पर्सनॅलिटी आहे, जे त्याचं जे ज्या गोष्टींचे त्याला आदर्श घेतलेले, त्याच्यावरून तर असं वाटतंय की तो भविष्यात कुठंच कधीच मागं पडणार नाही.
नाही, आता तर नाहीच.
म्हणजे आता पुढं जास्त काही मेहनतीचं काम आता बाकी राहिलेलं नाही.
नाही, नाही. नाही. हं.
आता तू ही सक्सेस मिळवली, जसं त्यांनी सांगितलं, खूप मेहनतीचे दिवस भरपूर पाहायला मिळाले, दुःखाचे पण दिवस गेले. या सगळ्या गोष्टीमध्ये वडील बरोबर नव्हते शेवट शेवट, आणि त्यांचं स्वप्न पूर्ण झाल्यानंतर ते बघायला नव्हते. आता ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळं दुःख आता संपलेलं आहे, हे सगळं मागं पडलं आणि आता इथून पुढं सगळे तुमचे सोन्याचे दिवस सुरू होणार. आणि तुझा पाहून तुझा लहान भाऊ सुद्धा तुझा आदर्श घेईल आणि तोही काही ना काही करून दाखवेल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो. आणि तुला पण पुढं तुझ्या लाईफमध्ये Success आणखी मिळो.
Thank you. हां.
ज्यावेळेस तू जॉईन होशील फोर्सेसमध्ये, एक एलिट फोर्सेस म्हणून मान आहे नेव्हीला, त्याच्यामध्ये तुला आणखी पुढे जाण्याची संधी मिळो हीच आम्ही साईबाबाच्या वतीने प्रार्थना करतो.
हं, हं. हं, हं. हां.
धन्यवाद आम्हाला ही सगळी माहिती दिल्याबद्दल. आणि हा व्हिडिओ बघून भरपूर मुलांना मोटिवेशन मिळेल आणि तुझं बघून आणखी काही मुलं अशाच पद्धतीने पुढे जातील अशीच अपेक्षा ठेवू आणि थांबू.
Thank you. हं.